नमस्ते, इयत्ता आठवी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण बहुपदीचा भागाकार यावरील दहा पॉईंट दोन हे पाहणार आहोत. भागाकार करायचा आहे आणि बाकी लिहायची आहे. तिथं फक्त भाज्य आणि थोडंसं मोठं असणार आहे आणि भाजकसुद्धा. चला तर मग बघूया आपण हे गणित कशी सोडवायची. मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करत चला. सबस्क्राईब केल्यानंतर माझे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा अगदी पहिल्यांदा तुमच्याजवळ पोहोचतील आणि अभ्यास करणं सोपं जाईल, होय की नाही बाळांनो? चला तर मग सराव संच दहा पॉईंट एक सॉरी दहा पॉईंट दोन. पहिलं गणित काय दिलेलं आहे बघा. पहिलं गणित आहे वाय वर्ग अधिक वाय वर्ग अधिक दहा वाय अधिक चोवीस भागिले वाय अधिक चार. यांचा काय करायचं आहे आपल्याला? भागाकार करायचा आहे बाळांनो. बघा, यांचा भागाकार करायचा आहे आणि बाकी लिहायचे आहे. इथं भागाकार करूया, इथं कच्च करण्यासाठी ठेवूया. वाय वर्ग आधी व्यवस्थित आहे का बघायचं. पहिला घात, दुसरा घात, त्यानंतर स्थिर संख्या, हे सगळं व्यवस्थित अगदी उतरत्या क्रमानं आहे का हे पाहून घ्यायचं, नंतर सोडवायला चालू करायचं. हा पहिला, दुसरा घात, पहिला घात संख्या, बरोबर का? अधिक दहा वाय अधिक चोवीस, याला कितीने भागायचं आहे आपल्याला? वाय अधिक चारनी भागायचं आहे. काय करायचं बघा, या चारनी भागायचं नाही, फक्त वायनं भागायचं इथं. पहिलं पहिली संख्या लिहून घेऊया. वाय वर्ग म्हणजे वाय गुणिले वाय, याला वायनी भागलं, वायला वाय गेलं, किती राहिलं इथं? वायचा काय लागणार आहे इथं? भागाकार. पुन्हा ह्या वायनं काय करायचं, ह्या वाय अधिक चारला गुणून घ्यायचं बाळांनो. इथं वायनं वायला गुणलं काय येणार? वाय वर्ग अधिक वायनं चारला गुणलं की चार वाय. मग आलेलं इथं लिहायचं वाय वर्ग अधिक चार वाय. पुन्हा यांचं काय होणार? वजाबाकी, चिन्ह काय होणार? बदलणार. इथं आलं झिरो. आता हे चिन्ह इथून गेलेलं आहे, याला प्रत्यक्षात वजा चिन्ह आहे. दहा वाय मधून चार गेलं किती राहिलं? सहा वाय अधिक चोवीस. पुन्हा आता ही स्टेप संपलेली आहे. पुढच्या स्टेपला काय करायचं? हे सहा वाय आहे ना, इथं घ्यायचं सहा वाय. सहा वायला फक्त या वायनच भागायचं.
वायला वाय गेले, किती राहिले? सहा. इथे लिहून घ्यायचं चिन्हासहित, अधिक आले अधिक, वजा आले वजा. पुन्हा या सहानं काय करायचं बाळांनो, या वाय अधिक चारला गुणायचं, वाय अधिक चार. सहानं वायला गुणलं की काय येणार? सहा वाय अधिक साईन चौक चोवीस. मग पुन्हा इथं लिहून घ्यायचं सहा वाय अधिक चोवीस, चिन्ह बदलणार, इथं येणार वजा, इथं येणार वजा, म्हणजे याचा अर्थ शून्य. मग आपण इथं काय लिहायचं? भागाकार काय आला आपला? भागाकार, भागाकार आला, भागाकार बरोबर वाय अधिक सहा आणि बाकी किती राहते? शून्य. आहे की नाही सोपं बाळांनो? या पद्धतीनं सोडवायची आहेत गणित. चला तर मग पुढचं गणित बघूया आपण. त्यातला दुसरा आकडा काय दिलेला आहे बघूया. दुसरा आकडा आहे पी वर्ग अधिक सात पी. दुसरा आकडा आहे पी वर्ग अधिक सात पी वजा पाच भागिले पी अधिक तीन यांचा भागाकार करायचा आहे. हे लिहून घेऊया. पी वर्ग अधिक सात पी वजा पाच याला भागायचं आहे कशानं? पी अधिक तीनला. भागताना काय करतो आपण? इकडं कच्चं करायचं, हे पीचा वर्ग इथे घ्यायचा, सेम गणित होती हे, पी गुणिले पी, कशानं भागायचं? ह्या पीनं. पीला पी इथं गेले, काय राहिले? पी, म्हणजे इथं भागाकारात काय येणार आहे? इथं पी. पुन्हा काय करायचं? या पीनं पी अधिक तीनला गुणायचं, पी कंसात पी अधिक तीन, इथं याला गुणून घ्यायचं, पीचा वर्ग झाला, यानं याला गुणायचं अधिक तीन पी. बघा कुठं येतं इथं पी वर्ग अधिक तीन पी, चिन्ह होणार बदलणार, कारण चिन्ह इथं वजाबाकी करायची असते, इथं वजा इथं वजा, हे अधिक चिन्ह याचं निघून गेलं. पी वर्गला पी वर्ग गेलं, झिरो आलं, सात मधून तीन गेलं किती आलं? चार आलं. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक चार पी वजा पाच. पुन्हा आपल्याला काय करावं लागणार आहे? चार पीनं एकसारखी गणित आहेत, थोडंसं प्रॅक्टिस होऊन जाईल. चार पीनं पुन्हा पीला भागलं तर काय राहतं? फक्त चार. कसले चार? अधिक चार, मग इथं अधिक चार लिहायचे. पुन्हा ह्या चारनी कशाला गुणायचं? चारनी गुणायचं पी अधिक तीनला. यानं याला गुणलं की काय येणार? चार पी आणि तिन्ही चौक बारा. मग हे कुठं लिहायचं? इथं चार पी अधिक बारा.
चिन्ह काय होणार आता? बदलणार. इथं वजा म्हटल्यानंतर इथं झिरो आलं, इथं पण वजा येणार, हे चिन्ह निघून जाणार आणि वजा वजांची बेरीज होणार. पाच आणि दोन सात, सतरा येणार, इथं वजा सतरा. मग भागाकार काय येतोय आपला इथं? भागाकार भागाकार येतोय पी अधिक चार आणि बाकी काय येते? बाकी येते वजा सतरा. आहे की नाही सोपं बाळांनो? सम समजतंय ना तुम्हाला? या पद्धतीनं आपण गणित काय करायची आहेत? सोडवायची आहेत. चला मग तिसरं गणित बघूया. तिसरं गणित काय दिलेलं आहे? तीन एक्स. तिसरं गणित तीन एक्स अधिक दोन एक्स वर्ग अधिक चार एक्स घन भागिले एक्स वजा चार. यांचा काय करायचं आहे? भागाकार. आता इथं चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहिलेली आहेत का नाहीत? मग लिहून घ्यायचं आपण. सुरुवातीला काय येणार? चार एक्सचा घन, त्यानंतर दुसरा घात काय येणार? दोन एक्सचा वर्ग, पहिला घात काय येणार? तीन एक्स, स्थिर संख्या नाही म्हणजे इथं झिरो येणार, भागिले एक्स वजा चार. असं आपण याचं रूपांतर करून घेतलं उत्तर सोडवताना. आणि नंतर काय कर नंतर काय करायचंय आपण? त्याचा भागाकार करायचा आहे. चला तर मग चार एक्सचा घन अधिक दोन एक्सचा वर्ग अधिक तीन एक्स अधिक झिरो याला भागायचं आहे कशाने आपल्याला? एक्स वजा चारने. थोडंसं वेगळ्या शाईनी भागूया म्हणजे तुमच्या लक्षात येईल कदाचित, एकसारखं होतंय सगळं. काय करायचं बघा, पहिल्यांदा काय लिहून घ्यायचं? चार एक्सचा घन म्हणजे काय येणार? चार गुणिले एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स, कारण घन आहे म्हणजे तीन वेळा. याला भागायचं आहे कशानं? ओनली एक्सनी, फक्त एक्सनी भागायचं आहे म्हणजे एक्सला एक्स गेले, इथं काय राहिले? चार एक्सचा वर्ग, चार एक्सचा वर्ग. हे काय आले भागाकारामध्ये? इथं आले चार एक्सचा वर्ग. पुन्हा काय करायचे? हे चार एक्स वर्ग घ्यायचे आणि कशाला गुणायचं? एक्स वजा चारला, एक्स वजा चारला गुणायचं. यानं याला गुणल्यानंतर काय येणार? चार एक्सचा घन वजा चारी चौक सोळा एक्सचा वर्ग. यानं याला गुणलं चारी चौक सोळा आणि हे एक्स वर्ग. हे आलेले कुठं मांडायचे असतात? इथं चार एक्सचा घन वजा सोळा एक्सचा वर्ग. इथं काय करायचे असते? वजाबाकी. वजाबाकी करायची म्हणजे अर्थात याची काय बदलतात? चिन्ह बदलतात. इथं चिन्ह वजा होतं आणि इथं चिन्ह अधिक होतं, हे चिन्ह निघून जातं. मग बघा आता ह्या दोन्हींची समान चिन्ह आहेत, हे एकमेकाला निघून गेलं, प्लस आणि मायनस, इथं आलं झिरो, हे अधिक अधिक आलं, अधिक अधिकची बेरीज होते. इथं किती आलं? सोळा आणि दोन अठरा एक्स वर्ग अधिक काय राहिला? तीन एक्स. आता दुसरी स्टेप इथून चालू, काय करायचं आता? हे अठरा एक्स वर्ग घ्यायचे, अठरा गुणिले एक्स गुणिले एक्स, पुन्हा आणि त्याला कशानं भागायचं? एक्सनच, ओनली एक्सनच. एक्सला एक्स गेले, किती राहिले इथं? अठरा एक्स. पुन्हा इथं काय लिहायचे? अठरा एक्स अधिक अठरा एक्स. पुन्हा अठरा एक्सनं कशाला गुणायचं बघा, अठरा एक्सनं कशाला गुणायचं? या संख्येला गुणायचं. अठरा एक्स कंसात एक्स वजा चार. मग अठरा आणि एक्स गुणलं की किती येणार? अठरा एक्स वर्ग, पाडा पाठ येत नाही, आठ चौक बत्तीस, दोन हातचे आले तीन, चार एके चार, चार आणि तीन सात, अठरा चौक बहात्तर एक्स. बघा अजून हिनं याला गुणलं एक्स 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 वर्ग आला, यानं याला गुणलं अठरा चौक बहात्तर आणि हे एक्स. इथं लिहायचे अठरा एक्स वर्ग अधिक सॉरी वजा बहात्तर एक्स. पुन्हा काय करायचं, यांचं चिन्ह बदलायची, कारण आपण इथं काय करतो, वजाबाकी करतो, त्यामुळे चिन्ह ही बदलली जातात. इथं वजा होणार, इथं अधिक होणार, हे चिन्ह निघून जाणार. म्हटल्यानंतर काय राहतं बघा, अठराला अठरा गेलं, अठराला अठरा गेलं, इथं झिरो राहिलं, इथं समान आहेत, बेरीज करायची, तीन आणि दोन पाच, किती राहिले पंच्याहत्तर एक्स. आणि ह्या काय उतरून घेतला झिरो, म्हणजे बाकी एवढी राहिले, नाही राहिली, पुढं भागता येतं पंच्याहत्तर एक्सला पुढं भागायचं. इथून बघा इथं ह्या पंच्याहत्तर एक्सला पुन्हा एक्सनं भागलं, किती राहिलं पंच्याहत्तर. पुन्हा तिथं वरती किती लिहून घ्यायचे पंच्याहत्तर अधिक पंच्याहत्तर. पुन्हा या पंच्याहत्तरनी काय करायचे, एक्स वजा चारला गुणायचं, एक्स वजा चार, इथं पंच्याहत्तर एक्स वजा पंच्याहत्तर गुणिले चार, पाच चौक वीस, दोन सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस किती आले तीनशे.
इथं लिहायचं मग काय लिहायचं इथं? पंच्याहत्तर एक्स वजा तीनशे झिरोच्या खाली. पुन्हा इथं काय होणार आणि चिन्ह बदलली जाणार. चिन्ह बदलली जाणार म्हटल्यानंतर इथं होणार वजा, इथं होणार अधिक. हे चिन्ह निघून जातं. हे एकमेकाला गेले, झिरो राहिले, इथं किती उरले? तीनशे. म्हणजेच बाकी काय येणार? अधिक तीनशे उरले. म्हणून बाकी इथे लिहावी लागणार आपल्याला भागाकार. भागाकार भागाकार काय आला आपला? चार एक्स वर्ग अधिक अठरा एक्स अधिक पंच्याहत्तर आणि बाकी किती उरते बाळांनो? तीनशे. या पद्धतीनं आपल्याला गणित सोडवावं लागतं.